नमस्कार मित्रांनो, तर सर्वप्रथम सर्वांना माझा जय श्रीराम. तर आजची ट्रिप आपली पुणे टू अंकलेश्वर गुजरातची आहे. तर मित्रांनो, गुजरातमधील सर्वात मोठा हायवे अहमदाबाद एक्सप्रेस असे म्हणतात. तर आपण त्या हायवेने आता चाललेलो आहे. तर या हायवेला वाहनं खूप फास्ट असतात, त्यामुळं ड्रायव्हरने आपापली काळजी घेतली पाहिजे. यानंतर आपण पुढे थांबणार आहेत. आपला मित्र एक हॉटेलवर उभा आहे, दोन तीन दिवस झालं, त्याची भेट घेणार. त्यानंतर त्याच्यासोबत खूप दिवसातून भाऊ भेटल्यामुळं त्यामुळे भाऊ म्हणला चला नाश्ता करूया. त्यानंतर आम्ही नाश्ता करायला हॉटेलच्या दिशेने रवाना झालो. लय दिवसातून दोन मित्र भेटल्यानंतर त्यांच्या खूप खुलून गप्पा चालत्यात. गावाकडच्या गप्पा गोष्टी, एन्जॉय, मज्जा हे तर चालूच असतं. तर मित्रांनो, आम्हाला जायचं होतं माल खाली करायला. त्यानंतर आम्ही पेपर चेक केले, लोकेशन पाहिलं, त्यानंतर you bill किती दिवस आहे ते पाहिलं आणि आम्ही खाली करायला जाणार होतो. त्यानंतर आमचं आंघोळीचं शेड्यूल पण होतं. सांगायचं म्हटलं की आमचं वाजतात सारखंच मॅप बघायचं, कारण जेणेकरून रस्ता हुकाव नाही म्हणून. तर प्रशांत भाऊला माझा पिण्याचा मोह नाही आवरला, त्यामुळे म्हटलं माझा घेऊन ये. माझा म्हटल्यानंतर अर्थाचा अनर्थ करू नका, माझा म्हणजे. तर मित्रांनो, काल आपला अर्धा ब्लॉग काढायचा राहिला होता, तर काढला नाही. काल आंघोळ्या केल्यानंतर रात्री झोपलो आणि झोपल्याच्या नंतर सकाळचं खाली करायच्या घाईने लगबगीने आपण क- खाली करायच्या दिशेने निघालेलो आहे.
तर आपण आलेलो आहेत आपल्या लोकेशनच्या जवळजवळ. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला ब्लॉग आहे. तर इथून पुढं ड्रायव्हरचा ब्लॉग पडणार आहे, तर सगळा ब्लॉग पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर कंपनीत एंट्री करायला निघालो.